स्वारगेट बस स्थानकामध्ये हाय व्होल्टेज ड्रामा पुण्यातील स्वारगेट बस स्थानकामध्ये मंगळवारी पहाटे एका सव्वीस वर्ष तरुणीवर एका नराधमानं बलात्कार केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली यानंतर आता राज्यभर या घटनेचे तीव्र पडसाद उमटत आहेत या घटनेनंतर सर्व नेते मंत्री पोलीस प्रशासन ऍक्शन मोड मध्ये आले असून विरोधकांनी सरकारला आहे विरोधकांसह राज्यातील जनतेची मागणी नराधम दत्ता गाडेला कठोर शिक्षा करण्याची केली जाते मात्र अठ्ठेचाळीस तास ओलांडूनही तो सापडलेला नाहीये या घटनेनंतर आज गृह राज्यमंत्री योगेश कदम यांनी स्वागेट बस स्थानकाला भेट दिली असता त्यांना भूमाता ब्रिगेडच्या तृप्ती देसाईच्या रोषाचा सामना करावा लागला त्यांचा ताफा तृप्ती देसाईंकडून अडवण्याचा प्रयत्न करण्यात आला सध्या देसाई अन्य काही पोलिसांना महिलांना पोलिसांनी ताब्यात घेतलाय दरम्यान आता या प्रकरणात तृप्ती देसाई यांनी देखील उडी घेत थेट गृह राज्यमंत्री कदम यांचा ताफा अडवण्याचा प्रयत्न केला आज कदम यांचे स्वारगेट बस स्थानकाला भेट देण्यासाठी आले होते त्यानंतर देसाईसह अन्य काही महिलांना पोलिसांनी ताब्यात घेतलाय स्वारगेट बलात्कार प्रकरणातील आरोपीला अटक अद्याप झालेली नाहीये तो शरण येण्याची वाट पोलीस पाहत आहेत का लोकशाही मार्गाने आंदोलन करणाऱ्यांना ताब्यात घेतला जात राज्यात नेमकं काय सुरू आहे हे विचारण्यासाठी त्यांचा ताफा अडवल्याचं देसाई यांनी म्हटलं